मकरधोकडा येथील वैनगंगा नदीपात्रात आढळून आलेल्या मृतक इसमाची ओळख त्याच्या खिशात असलेल्या आधार कार्डवरून पटली आहे. या प्रकरणी कारधा पोलिसात मर्ग दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील मकरधोकडा येथील दुधराम ढवळे वय 54 वर्षे यांना दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोज मंगळवारला सायंकाळी 6 वाजता दरम्यान मकरधोकडा येथे वैनगंगा नदीपात्रात एक प्रेत तरंगत असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे त्यांनी पोलिसांसह डोंग्याच्या सहाय्याने सदर प्रेत बाहेर काढून त्याच्या कपड्याची पाहणी केली असता मृतकाच्या जीन्स पॅन्टच्या उजव्या खिशात एक पॉकेट मिळून आली. सदर पॉकेटची पाहणी केली असता त्यात आधार कार्ड आणि इलेक्शन कार्ड दिसून आले. त्यावर मनोज बाबूराव सुदामे वय 50 वर्षे, राहणार दिलीपनगर, नागपूर असे नावगाव दिसून आले. त्यावरून सदर मृतक हा नागपूर येथील असल्याची ओळख पटली आहे. या प्रकरणी फिर्यादी दुधराम ढवळे यांच्या तक्रारीवरून कारधा पोलिसात मर्ग दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार थेर हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोज बुधवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.